पहा, राजकोटमध्ये आले तर हे रोड लागते आपला रेल्वे स्टेशनपासून. तर तुम्हाला काही फिरायचं असेल राजकोटमध्ये तर पाहू शकता रोड किती छान बनवलेला आहे. आता खूपच मस्त आहे, जिथं आपल्याला फिरायला जाऊ शकतो आपण आणि नवीन नवीन ठिकाणीचं पहा प्रवास करू शकता, काही भीती नाही आणि खूपच छान रोड आहे आणि तुम्हाला राजकोट आहे. पाहू शकता तुम्ही लाइटिंग वगैरे किती, डेकोरेशन किती छान बनवलेलं आहे गुजरातचं. तर पाहू शकता आम्ही तो इथे नाही का फिरायला चाललो आहे दोघं पण. तर सगळे आलेले आहे सोबत, तर त्यांना दाखवायचं आहे. आम्ही तर पाहूनच आहे, राजकोटमध्ये राहून आहे तर, पण जैन नसन पाहिलेलं आहे. कधी पण या राजकोटला, इथं नक्की तुम्हाला घेऊन जाणार. आणि खूपच मस्त मजा आली आम्हाला इथं फिरून आणि इथलं म्हणजे वातावरणच खूप छान होतं आणि वाहन पण तुम्हाला अगदी भेटून जाणार. असं वाटत असेल तुम्हाला की हे सुनसान रोड आहे, इथं ना 10, 11, 12 वाजून जाते, सकाळ होऊन जाणार, तरी पण तुम्हाला जेवण खावण सगळं व्यवस्थित भेटून जाणार. आणि रोडमध्ये कसं सुनसान आहे, म्हणजे नवीन बनत आहे, तर त्याच्यासाठी खूपच भारी वाटतो ना बा. पाहू शकता तुम्ही, हो ना. तर किती छान वाटत आहे बस वगैरे पहा, किती सुंदर बस आहे. मग असं आहे रंगीला राजकोट, म्हणून तुम्ही केव्हा पण आले ना तर रंगीला राजकोट म्हणूनच ओळखायला जाणार, हो ना. खूपच छान आहे, नक्की या आणि पहा गुजरात.
हे हाय मोदीचा देश, गुजरातचं वातावरण खूप भारी आहे. केव्हा पण या, नो प्रॉब्लेम, हो की नाही? पहा, वाव, मला तर खूपच आवडलं. मी फर्स्ट टाईम आली इकडे. जास्त आपण फिरायला कुठं जात नाही, काम असलं तरच घराच्या बाहेर निघतो. पण रोड किती सुंदर आहे. मी गाडी पण चालवली होती आणि चालवत होती गाडी. मला शिकवत होते ते मला बाईक कसं चालवायचं म्हणून. मला बाईक कसं माणसासारखं नाही येत, पण चालवत होती, मजा आली मला पण बाईक चालवायसाठी. तर म्हणून ते व्हिडिओ घेत होते आणि मी बाईक चालवत होती. पाहू शकता तुम्ही किती छान. एवढी स्पीडनं तर मला भीती वाटायची. बघा, आता आलो आम्ही इथे पाहायसाठी. किती छान वाटते हो ना? पहा.